नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. healthy baby food रेसिपीमध्ये आज आपण सहा महिन्यापेक्षा मोठ्या मुलांसाठी बाळाचं वजन पटकन वाढवणारी, बाळाची इम्युनिटी बूस्ट करणारी, अतिशय हेल्दी, झटपट बनणारी आणि तेवढीच टेस्टी एक ब्रेकफास्ट किंवा डिनर रेसिपी पाहणार आहोत. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे आठ ते दहा काळे मनुके घेतलेले आहेत, दोन काजू, दोन बदाम, दोन पिस्ता, एक अक्रोड, दोन खजूर घेतलेले आहेत, एक अंजीर आहे आणि या काही बिया आहेत ज्यामध्ये भोपळ्याच्या बिया आहेत, कलिंगडच्या बिया आहेत, थोडेसे तीळ आहेत, जवस आहेत. हे सीड्स आहेत जे मुलांची भूक वाढवण्यासाठी आणि मुलांचं डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, त्याचबरोबर मुलांचं वजन वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. हे जे खजूर आणि अंजीर आहे, त्याचबरोबर इतर dry fruits आहेत, यामध्ये भरपूर असं लोह असतं, भरपूर प्रोटीन असतं, ज्यामुळे बाळाचं वजन छान राहतं, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती छान वाढते आणि त्याचबरोबर बाळाचं आरोग्य सुधारायला सुद्धा खूप मदत होते. सध्या उन्हाळा चालू आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला डिनरमध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये द्यायची आहे. जेव्हा बाळ काही खात नसतो तर त्यावेळी तुम्ही असे ड्रायफ्रूट जर बाळाला देत असाल तर दिवसभरासाठी बाळाला लागणारं जेवढं काही पोषण आहे ते व्यवस्थितरित्या मिळून जातं. हे dry fruits आता आपण छान असे धुवून घेतलेले आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपल्याला पुढच्या पाच ते सहा तासांसाठी भिजवून घ्यायचे आहेत. जे खारीक आहेत त्यामधल्या बिया तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. यानंतर इकडे मी एका पातेल्यामध्ये साधारणतः अर्धा कप पाणी घेतलेलं होतं. तुम्ही हवं तर ही पूर्ण रेसिपी दुधामध्ये सुद्धा बनवू शकता. इकडे मी दोन ते तीन चमचे ब्राऊन राईस भिजायला घातलेला होता साधारणतः अर्धा तासासाठी आणि तो आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही राईसची किंवा तांदळाची कोणतीही रेसिपी बनवता तर ती भिजवून जरूर घ्या, ज्यामुळे त्याचे बलवर्धकपणा वाढतो किंवा ते शिजतंही पटकन आणि छान टेस्टी लागायलाही मदत होते. ब्राऊन राईस नसेल तर तुम्ही व्हाईट राईस किंवा नॉर्मल जो बाळासाठी वापरता त्या तांदळाचा वापर इथे करू शकता. इथे आपले जे dry fruits आहेत हे खूप छान पद्धतीने भिजलेले आहेत. यामधले जे बदाम आहेत या बदामाची वरची जी सालं आहेत हे आपल्याला आता काढून घ्यायची आहेत. तुम्ही ते पाहू शकता, मी वरची सालं काढलेली आहेत आणि हे जे सगळे dry fruits आहेत हे आपल्याला आता पाण्यासहित या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण हे धुवून घेतलेलं होतं, त्यामुळे आपण पाण्यासहित हे घालून याची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. बाळाच्या वयानुसार जशा पद्धतीने बाळाला टेक्स्चर आवडतं तर त्यानुसार तुम्ही याचं टेक्स्चर ठेवू शकता. बाळ खूप लहान असेल तर यामध्ये पाणी किंवा दूध घालून अगदी फाईन पेस्ट सुद्धा करू शकता. मी ही थोडीशी जाडसर अशी ठेवलेली आहे. इकडे आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आपल्याला ही जी dry fruits आणि तांदळाची पेस्ट केलेली होती तर ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर ही रेसिपी पेस्ट करण्याऐवजी कुकरमध्येही बनवू शकता आणि नंतर मॅश करून किंवा बाळाला जसं आवडतं त्यानुसारही देऊ शकता. फक्त त्याला वेळ थोडासा जास्त लागू शकतो. ही झटपट व्हावी यासाठी आपण ही मिक्सरमधून याची पेस्ट केलेली आहे. अशी केल्यामुळे ही पटकन शिजते सुद्धा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये तयार होते आणि बाळसुद्धा पटकन हे खायला मदत होते. तर ही आपण आता विस्करच्या साहाय्याने छान पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे. छान आपल्याला याच्या गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हे झाकून साधारणतः पुढच्या दोन ते तीन मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवरती तुम्हाला हे शिजवून घ्यायचे आहे.
तुम्ही ते पाहू शकता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आपली ही जी खीर आहे ही छान शिजलेली आहे. तांदूळ बारीक केल्यामुळे खूप जास्त वेळ नाही लागत, अगदी झटपट ही बनते. पण गॅस तुम्हाला कुठेही मोठा नाही करायचा, नाहीतर हे खालून करपू शकते किंवा चिकटू शकते आणि त्यामुळे या जी रेसिपी आहे याची टेस्टसुद्धा चेंज होऊ शकते. आता याचा फ्लेवर आणि बाळालाही छान डायजेस्ट व्हावी यासाठी मी यामध्ये थोडीशी जायफळ आणि वेलदोड्यांची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा यामध्ये खिसलेला गूळही घातलेला आहे. यामध्ये ऑलरेडी आपण खूप सारे dry fruits घातलेले आहेत, अंजीर आहे, खारे खजूर आहे, त्यामुळे याला गोडवा हा आलेला आहे. त्यामुळे थोडासा जरी तुम्ही इथे गूळ घातला तरी तो पुरेसा आहे. एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांसाठी तुम्ही साखरेचा वापरही करू शकता. त्यानंतर मी याची कन्सिस्टन्सी आणखी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा वाटी दूध घातलेलं आहे. बाळ जर एक वर्षापेक्षा लहान असेल तर अशा वेळी तुम्हाला ही पूर्ण खीर पाण्यामध्ये बनवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी फॉर्म्युला मिल्क घालू शकता. एक वर्षापेक्षा मोठ्या मुलांसाठी तुम्ही गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध वापरू ही जी काही खीर आहे ही शिजवू शकता. परंतु यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे त्यानंतर आपल्याला ही अजिबात उकळून घ्यायची नाही किंवा उकळी याला येऊ द्यायची नाही. तर अशी ही झटपट अशी खीर आपली पटकन तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, हेल्दीही तेवढीच आहे, मुलांनाही आवडते सुद्धा. आणि जेव्हा बाळ काही खात नसतो तर दिवसभरामध्ये एकदा जरी एक बाउल ही खीर खाल्ली असेल तर दिवसभरासाठी लागणारं जे काही पोषण आहे हे बाळाला मिळू शकतं. तर अशी ही खीर कशी वाटली जरूर सांगा, मुलांसाठी जरूर ट्राय करा. Thank you so much for watching. Bye bye.